मी कॉम्रेड संपत देसाई. खरं तर मी पहिल्यांदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यापाठीमागचा हेतू मी थोडक्यात आपल्यासमोर विशद करतो. त्यानंतर आमचे सहकारी कॉम्रेड सम्राट मोरे, कॉम्रेड शिवाजीराव मगदूम पण आपल्या बद्दल काही माहिती विशेष मांडणार आहेत. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले वर्षभर शक्तिपीठाचा विषय महाराष्ट्रभर गाजतो आहे आणि या शक्तिपीठाला 12 जिल्ह्यातल्या जवळजवळ 27,000 शेतकऱ्यांच्या जमिनी या शक्तिपीठासाठी घेतल्या जाणार आहेत आणि या <clears throat> 27,000 acre जमीन घेऊन शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचे एक धोरण राज्य सरकारने घेतलेलं आहे आणि या धोरणाला खरं तर आम्हा शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या बरोबर काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा विरोध आहे. मुळात हा रस्ता जसा आपल्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करतो तसा जेव्हा हा रस्ता भुदरगडमधून आजऱ्यात येतो आणि आजऱ्यातून तो सरळ सावंतवाडी तालुक्यामधून खाली सिंधुदुर्गमध्ये उतरतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की 10 वर्षापूर्वी माधव गाडगीळ समितीने या परिसराचा जैविक अभ्यास केलेला आहे आणि हा भूप्रदेश संपूर्ण हा अतिसंवेदनशील आहे हे जवळजवळ त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. माधव गाडगीळ समितीनंतर कस्तुरी रंगन समिती नेमली गेली. या समितीनं पण सांगितलं की हा प्रदेश अतिसंवेदनशील बनलेला आहे, त्यामुळे इथं कोणत्याही प्रकारचं खाणकाम करणं, रस्ता करणं किंवा कोणत्याही प्रकारचं खुदाई काम करणं हे धोकादायक आहे. उद्या पश्चिम घाटासाठी हे धोकादायक आहे. आणि कदाचित आपल्या सर्वांना माहिती आहे की पश्चिम घाट जर उद्ध्वस्त झाला तर दक्षिण भारत संपूर्ण उद्ध्वस्त होतो, कारण पश्चिम घाटामध्ये पडणारा जो पाऊस आहे तो पाऊसच त्या संपूर्ण दक्षिण भारताला जिवंत ठेवलेला आहे. म्हणजे अगदी कोकणाकडे म्हणजे कोकण किनारपट्टीकडे पश्चिमेकडे वाहणाऱ्या पश्चिमवाहिनी नद्या असतील किंवा खाली पूर्वेकडे वाहणाऱ्या गोदावरीपासून ते पार अगदी कृष्णा, तुंगभद्रा, कावेरी या सगळ्या नद्या ह्या दक्षिण भारताचा जलस्रोत आहे. आणि हा पश्चिम घाट जर उद्ध्वस्त झाला तर दक्षिण भारताचा संपूर्ण जलस्रोत उद्ध्वस्त होणार आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर अतिसंवेदनशील भागातून हा रस्ता का नेला जातोय असा प्रश्न आमचा खरं तर आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की अलीकडे सरकार हे धार्मिक गोष्टीचा मुलामा प्रत्येक गोष्टीला देऊ पाहत आहे. म्हणजे शक्तिपीठ नाव देण्यापाठीमागं लोकांचा विरोध करू नये, लोकांनी विरोध करू नये आणि लोकांनी जर विरोध केला तर तो धर्माला विरोध आहे अशा पद्धतीचं आपल्याला काहीतरी पुढं करता येईल याच्यासाठी म्हणून शक्तिपीठ नाव दिलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत आणि या 3.5 शक्तिपीठांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या सामान्य कष्टकरी माणसाच्या मनात एक अपार श्रद्धा आहे आणि ह्या श्रद्धेलाच हात घालायचं काम राज्य सरकारनं करून राज्य सरकार श्रद्धेच्या नावाखाली बाजार मांडू पाहते आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करू पाहते. म्हणजे एका बाजूला शेतकरी उद्ध्वस्त, दुसऱ्या बाजूला पर्यावरणाची हानी जैवविविधता संपुष्टात आणायची. इथल्या ज्या स्थानिक प्रजाती आहेत, म्हणजे पशु असतील, प्राणी असतील, पक्षी असतील, हे सगळे नामशेष होण्याच्या मार्गावर भविष्यामध्ये येणार आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की ब्लॅक पॅन्थर, काळा चित्ता हा या भागाचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे आंबोली परिसराचं. तो काळा चित्ताच आणि या परिसरात आत्ता अलीकडं वाघाचं दर्शन होतं आहे, म्हणजे वाघ आजऱ्यापासून ते अगदी या तिलारीपर्यंतच्या पट्ट्यामध्ये 3 वाघांची नोंद आता झालेली आहे, म्हणजे 6 वाघांची नोंद झालेली आहे. इतका जैवविविधतेनं हा समृद्ध प्रदेश आहे. हा समृद्ध प्रदेश उद्ध्वस्त करण्यासाठी हा शक्तिपीठाची आखणी केलेली आहे असं खरं तर वाटतंय. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नागपूरहून एक ऑलरेडी एक रस्ता महामार्ग निघतो, तो रत्नागिरी पण देतो हा, आणि ह्या नागपूर ते रत्नागिरी या रस्त्याला हा समांतर रस्ता आहे. म्हणजे मी जर आजऱ्याहून निघालो आणि सावंतवाडीला मला यायचं आहे तर मला हा आता रस्ता आहे ऑलरेडी आंबोली मार्गे, त्याला समांतर रस्ता करायची दुसरी गरज नाही. असं असताना केवळ कॉन्ट्रॅक्टदार आणि ठेकेदारांचं हित सांभाळणं हा या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की ही जी काही योजना आहे, म्हणजे आता जो काही प्रकल्प होऊ पाहत आहे, हा प्रकल्प म्हणजे जागतिक बँकेचा मोठा दबाव राज्य आणि केंद्र सरकारवर आहे. हे जागतिक बँकेनं सरळ सरळ दबाव टाकलेला आहे, कारण जागतिक बँक ज्यांना कर्ज देते त्या इंडस्ट्रीचं हितसंबंध यामध्ये आहेत. आणि त्या कुठल्या इंडस्ट्री आहेत, त्यामध्ये प्रामुख्यानं स्टील इंडस्ट्री आहे, सिमेंट इंडस्ट्री आहे. आणि स्टील आणि सिमेंट इंडस्ट्री जर चालायची असेल तर त्याला एनर्जी ही एक नवी इंडस्ट्री आहे, म्हणजे मग ती सौर ऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल किंवा हायड्रो इलेक्ट्रिकल पॉवर प्लांट असेल किंवा औष्णिक ऊर्जा असेल, या ऊर्जेच्या निर्मिती करणाऱ्या ज्या या इंडस्ट्री आहेत, या सगळ्या इंडस्ट्री आणि दुसऱ्या बाजूला ॲटोमोबाईल म्हणजे वाहतूक आणि वाहन निर्मिती करणाऱ्या ज्या इंडस्ट्री आहेत, या इंडस्ट्रींचे हितसंबंध या महामार्गामध्ये गुंतलेले आहेत. आणि ह्या इंडस्ट्रीज या सरकारला फंडिंग करत असतात, सरकारची धोरणं या इंडस्ट्री आपल्याला सरकारची धोरणं ठरवत असतात. म्हणून आमचं म्हणणं आहे की हे सरकार इंडस्ट्री आणि उद्योगधंदे आणि भांडवलदारांचं सरकार आहे, हे सर्वसामान्य कष्टकरी माणसाचं सरकार नाही. म्हणून आमचा ह्या सगळ्या प्रकल्पाला विरोध आहे. एका बाजूला पर्याय नसता तर मग आपल्याला विरोध करायची काही गरज नव्हती. तुम्ही पर्याय आहे म्हणजे अगदी तुम्ही नागपूरहून आल्यानंतर तुम्ही कोल्हापूरला येऊ शकता, म्हणजे नागपूर ते रत्नागिरी हा रस्ता आहेच, कोल्हापूरला येऊ शकता. कोल्हापूरहून तुम्हाला जर समजा रत्नागिरीला जायचं नसेल आणि खाली सावंतवाडीला यायचं असेल तर तुम्ही हायवेनं संकेश्वर पण येऊ शकता. संकेश्वर ते बांदा नवा महामार्ग तयार झालेला आहे. इतके सारे पर्याय असताना तुम्ही शक्तिपीठाचा घाट का घालता? केवळ कॉन्ट्रॅक्टदारांचं हित जपणं हा या पाठीमागचा हेतू आहे. त्यामुळं या सगळ्या विरोधामध्ये 12 जिल्ह्यातले सगळे शेतकरी आता एकवटलेले आहेत. येत्या 12 मार्चला म्हणजे आझाद मैदानावर याचं मोठं आंदोलन उभं राहत आहे. आम्ही यासाठी आलेलो आहोत इथं खरं तर की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मोठं नुकसान या महामार्गामुळे होणार आहे आणि ते जर टाळायचं असेल आपल्याला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले शेतकरी असतील, किंवा अगदी पर्यावरणावर प्रेम करणारे लोक असतील, आपल्यासारखी पत्रकार मंडळी असतील, या सगळ्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही या 12 तारखेच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, मोठ्या संख्येनं आपला विरोध दर्शवावा, कारण तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांना सांगणार आहोत. आम्ही यापूर्वी काही बैठका पण घेतलेल्या आहेत. म्हणजे हा जो रस्ता आहे हा रस्ता गेड्यापर्यंत येतो आणि गेड्यानंतर टनेल त्याला केलेला तो आसनेला बाहेर पडतो. म्हणजे गेड्यापासून आसनेपर्यंत टनेल आहे. त्यामुळे लोकांना वाटतं की आम्हाला ही जमीन आमची काय फार जाणार नाही, त्यामुळे लोक उदासीन आहेत. लोक उदासीन असले तरी भविष्यामध्ये हा संपूर्ण आंबोलीचा घाट पोखरला जाणार आहे आणि याचा मोठा फटका हा कोकणच्या सगळ्या किनारपट्टीला बसणार आहे. याचा विचार आपण करावा. कोकणातल्या सर्व पर्यावरणप्रेमी, शेतकरी आणि आपल्यासारखे जे लोक आहेत या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की या सगळ्या आंदोलनामध्ये 12 तारखेच्या मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि हे आंदोलन यशस्वी करावं. शक्तिपीठ कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला होऊ द्यायचं नाही, अशा पद्धतीनं आपण या आंदोलनाकडे उतरावं असं मी आपल्याला विनंती आपल्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छितो.
गेल्या वर्षभरात वर्षभर आम्ही कोल्हापूर जिल्ह्यात Shaktipeeth MahaMarg विरोधी आंदोलन चालू केलेलं आहे. त्यानंतर परवाच 24 तारखेला 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची एक परिषद कोल्हापूर इथं पार पडली. कोल्हापूर जिल्ह्याच्या आंदोलनाचा इतिहास सांगायचा तर कोल्हापूर जिल्ह्यातनंच पहिल्यांदा याला प्रथमतः विरोध चालू झाला. छत्रपती शाहू महाराज असतील, बंटी पाटील असतील किंवा इतर हसन मुश्रीफ साहेब असतील किंवा आत्ताचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील, ज्या ज्या मतदारसंघातनं हा महामार्ग जातोय, ज्या आमदारांच्या मतदारसंघातनं महामार्ग जातोय त्या सर्व आमदारांनी या महामार्गाला विरोध केलेला आहे. म्हणजे हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने, जयसिंगपूरचे आमदार यड्रावकर साहेब, भुदरगड राधानगरीचे आमदार नामदार प्रकाशराव आंबेडकर साहेब, कागल तालुक्याचे आमदार मुश्रीफ साहेब, या सगळ्यांनी ह्या महामार्गाला विरोध केलेला आहे. परवाच मुख्यमंत्र्यांनी सांगितले की कोल्हापूर जिल्ह्यातनंच हा महामार्गाला संमती आहे. त्यावेळचे तात्कालिक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गारगुडी इथे एक सभा झाली, त्या सभेत सांगितले की जर शेतकऱ्यांना नको असेल तर हा महामार्ग रद्द होईल आणि तशी रद्दची अधिसूचना कोल्हापूर जिल्ह्यातल्या महामार्गासाठी काढली. खरं त्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्यानंतर पाशवी बहुमत मिळालं भाजप सरकारला आणि भाजप सरकार त्या पाशवी बहुमताच्या जोरावर हा महामार्ग लादत आहे. कोणतरी समर्थनार्थ एक दोन पत्र देतात आणि तेवढंच मुख्यमंत्री परवा तर असं झालं, जिल्हाधिकाऱ्यांना सकाळी 11 वाजता एक 6 लोकांनी पत्र दिलं की या महामार्गाला आमचं समर्थन आहे म्हणून, आणि संध्याकाळच्या 4च्या प्रेसमध्ये नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कोल्हापूर जिल्ह्यातनंच शेतकऱ्यांचं समर्थन आहे. म्हणजे हे कुठंतरी त्यांचं ठरवून म्हणजे प्री प्लॅन म्हणजे स्क्रिप्टेड हे आहे, म्हणजे कोणतरी निवेदन दिलं आहे करायचं लगेच सांगायचं. परंतु पूर्णतः 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा याला पूर्णतः मोठ्या पद्धतीनं विरोध आहे. कोल्हापूर जिल्ह्यात तर अशी परिस्थिती आहे, की जे भराव येणार आहे हा महामार्ग 8 ते 22 फूट उंचीवरून जाणार आहे. आधीच NH 4च्या हायवेमुळे कोल्हापूर कायम पूरबाधित असते, कोल्हापूर सांगली पूरबाधित असते आणि राहिलेला पट्टासुद्धा म्हणजे जिची जमीन जाईल त्याला फार थोडं पैसे तरी मिळतील, खरं जिची जमीन जाणार नाही त्यांच्या जमिनीला पुरामुळे त्यांची जमीन पूर्णतः नापीक होणार आहे. या सर्व विरोधात महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनावर 12 मार्च 2025 रोजी आझाद मैदान इथं आमचं आंदोलन आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुद्धा बरेचशा शेतकऱ्यांची याच्या जमिनी जात आहेत, जैवविविधतेचं नुकसान होणार आहे, पर्यावरणाचं नुकसान होणार आहे आणि हा महामार्ग शेतकऱ्यांसाठी मुळात नाहीच आहे. विकास विकास होणार म्हणून सांगतात, म्हणजे विकास म्हणजे काय होणार, म्हणजे शासन आपल्याला काहीतरी विकास देणार, म्हणजे डोळं फोडून चष्मा दान करतोय एखाद्याला आपण, तसा हा विकासाचा प्रकार आहे. म्हणजे डोळं शासनाने फोडायचं आणि डोळं फोडला आणि चष्मा तुम्हाला दान केला, असा विकास आहे. ह्या रस्त्यामुळे कुठलाही विकास होणार नाही. आज आपण नवीन समृद्धी महामार्ग झालेला बघतोय किंवा रत्नागिरी सांगलीपासून सोलापूरपर्यंत महामार्ग आहे, तिथंही कुठल्याही पद्धतीचं हॉटेलिंगसाठी किंवा कायसाठी कुठल्याही पद्धतीचं तिथं आउटलेट शासनाने दिले, 100-100 किलोमीटर पाणीसुद्धा मिळत नाही. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या शेतकऱ्यांनी, राजकीय पुढाऱ्यांनी परवाच्या 12 मार्चच्या मोर्चात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
करायला लागलोय. खरं तर एकतर त्यांचा मतदारसंघात एक गुंठासुद्धा जमीन त्या याच्यामध्ये जात नाही, शक्तिपीठात जात नाही.
जमीन हां, हे बरोबर आहे.
त्यांनी मागच्या वेळी जी काय बैठक घेतली त्या बैठकीला सगळे क्रीडाईचे बिल्डर लोक होते, शेतकरी एकही नव्हता.
क्षीरसागर
म्हणजे राजेश क्षीरसागर जे शिंदे गटाचे आमदार आहेत, नियोजन मंडळाचे अध्यक्ष आहेत, तर म्हणजे त्या बैठकीला आणि काही अर्थ नाही.
नियोजन मंडळाचे
समजा त्यांनी बैठक घेतली आणि शेतकरी सगळे त्यामध्ये आहेत आणि आमच्याबरोबर कोणच नाही, अशा वेळी आपण त्यांना महत्त्व दिलेलं चांगलं आहे. मला वाटतं त्या बैठकीकडं आणि त्यांच्या म्हणण्याकडे लक्ष न दिलेलं चांगलं, दुर्लक्ष केलेलं चांगलं.
दुर्लक्ष
मुळात आमचा 12 जिल्ह्यातनं सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. मगाशी सम्राटनी सांगितलं, कोल्हापूरला जो मेळावा झाला प्रत्येक जिल्ह्यातले प्रतिनिधी आले होते आणि सगळे जिल्हे सांगत होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा Shaktipeeth MahaMarg होऊ देणार नाही. आता तुम्ही मला सांगा, नागपूर ते रत्नागिरी एक महामार्ग आहे आणि त्याला लागून 5 किलोमीटरवर, 4 किलोमीटरवर, कुठं 6 किलोमीटर, लई तर 18-17 किलोमीटरवर समांतर रस्ता आणायची गरजच काय?
समांतरच आहे.
म्हणजे हा 86,000 कोटीचा जो काही मामला आहे ना रस्त्याचा, त्याची टक्केवारी 10% जरी धरली तर 8,600 कोटीचा मामला आहे. यांना कुणाचा विकास करायचा नाही, रस्ते विकास करायचा नाही, शेती विकास करायचा नाही, यांचा सगळा डोळा येतो 86,000 कोटीच्या मलिद्यावर.
दलाली.